मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या आयुष्यात अनेक सामाजिक, शैक्षणिक कार्ये केलीत. तळागाळातील लोकांसाठी, त्यांच्या भल्यासाठी ते झटले. त्यांनी मुलींसाठी सर्वप्रथम शाळा सुरू केल्या. अस्पृश्यांसाठी स्वतंत्र शाळा सुरू केल्या. विधवा आणि अनाथ मुलांना आधार दिला. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून ते सोडविण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. समाजाला सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून सत्याचे नियम सांगितले. ज्योतिराव फुलेंच्या अनुयायी व सहकाऱ्यांनी ज्योतिरावांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने मुंबईतील मांडवी येथील कोळीवाडा सभागृहात ज्योतिरावांचा सत्कार सोहळा आयोजित केला. दिनांक 11 मे 1888 ला आयोजित या सत्कार सोहळ्यामध्ये उपस्थित हजारो लोकांनी ज्योतिराव फुलेंना महात्मा ही पदवी प्रदान केली. अशा प्रकारे ज्योतिराव फुले हे महात्मा फुले बनले.